सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव काल कोपरगाव शहरात जो गोळीबार झाला त्यात आपण आज काही फोटो आणि व्हिडिओ दाखवून थेट लोकप्रतिनिधीवरती आरोप केले काय आरोप आहे काय प्रकार निश्चितपणाने जे आरोपी काल गोळीबार प्रकरणामध्ये त्या ठिकाणी पकडले गेलेले आहे ते गोळीबार करायच्या आधी त्या ठिकाणी आमदारांचं स्टेटस ठेवून स्वतःला त्या ठिकाणी बॉस आमदारांना म्हणून त्या ठिकाणी त्यांनी स्टेटस ठेवलेले होते गेल्या दहा दिवसापूर्वी देखील अशाच प्रकारचा गोळीबार जो गेल्या आठ दहा वर्षामध्ये या शहरात कधी झाला नव्हता तशा पद्धतीचा बंदुकीचा धाक दाखवून या ठिकाणी एक उद्योग झाला होता पण त्याच्यावर कुठलीही कारवाई न झाल्यामुळं आणि गेल्या दहा दिवसामध्ये हा जो संबंधित आरोपी होता त्या ठिकाणी आमदारांची वेगवेगळ्या वेग पद्धतीने फ्लेक्स लावून त्या ठिकाणी त्यांनी आमदारांना बॉस म्हणून संबोधितला आहे आणि म्हणून ह्या सगळ्यांच्या मागा जो कुख्यात गुन्हेगार आहे त्याला कुठंतरी राज आश्रय देण्याचं काम या ठिकाणचे लोकप्रतिनिधी केलेलं आहे असा आमचा थेट आरोप आहे त्याचं दुसरं कारण असं कारण की ज्याच्यावर गोळीबार झालेली आहे त्याच्यावर त्या, त्या स्वतः गोळीबार ज्याच्यावर झाली आहे कुठं आहे तो व्हिडिओ गोळीबार झालेली आहे त्या त्याच्या स्वतः त्यांनी तिथं म्हटलेलं आहे की आमदारांचे स्वीय सहाय्यक जोशी आणि आमदार आशुतोष काळे यांचा त्याला पाठबळ असल्यामुळं तो ही माझ्यावर गोळीबार केलेला आहे असं त्यांनी उघडपणे म्हटलेलं आहे आमचा पोलिसांना एवढाच विचारणा होता की तुम्ही या पद्धतीने लोकप्रतिनिधींची विचारणा करणार आहात का नाही राजरोजपणे चक्री बिंगो त्या ठिकाणी गांजा विक्री या कोपरगाव शहरामध्ये चालू आहे तलवारीचा कारखाना देखील आढळला होता तेव्हाही राजकीय हस्तक्षेप होऊन त्याच्यावर कुठली कारवाई झालेली नाही धर्मग्रंथाची विटंबना झाली मौलांना किंवा धर्मगुरूंना त्या ठिकाणी मारलं गेलं किंवा विशिष्ट समुदायाच्या जातीवाचक त्या ठिकाणी बोललं गेलं कुठलेही केसेस तडीच गेलेल्या नाही याच्यामागं सगळं राजकीय हस्तक्षेप असल्यामुळे हे झालेलं आहे हे उघडपणे आहे कारण की समोर कृत्य करणारे किंवा गुन्हा करणारे हे सर्व लोक त्या ठिकाणी संबंधित आमदारांच्या पक्षाचं बिल्ला लावून फिरत असल्यामुळं हे सगळं होत आहे असा आमचा थेट आरोप या ठिकाणी आहे आणि त्याच्यावर पोलिसांनी कारवाई करावं हीच आम्ही त्यांना निवेदन देण्याकरता या ठिकाणी आलेलो आहे काय अपेक्षा काय ज्या वेळेस आमच्या महिला भगिनी शाळेतून सुटल्या त्यांच्यासमोर पोलिसापासून हाकेवर असलेल्या अंतरावर गोळीबार होतो आणि त्यांच्यावर कुठल्याही वचक या ठिकाणी राहिलेलं नाही त्यांना आरोप होऊन त्यांच्यावर जास्तीत जास्त शिक्षा व्हावी त्याच्यामागचं गुन्ह्यामागचं जे कारण आहे ते जे कळतं आम्हाला की या शहरात चाललेले दोन नंबरचे धंदे आणि हे सगळे राजकीय स्वार्थापोटी पोसले जाणारे गुंड या ठिकाणी आमदारांच्या पक्षातले आहे मोठा रेशन घोटाळा गेले दीड ते दोन वर्षापासून आम्ही त्या ठिकाणी सातत्याने मागणी करतो आहे त्या घोटाळ्याची कुठली चौकशी झालेली नाही आहे आणि त्याच्याच सहजारित्या मिळणाऱ्या पैशांवरून हा वाद उद्भवतो वाटपावरून हा वाद उद्भवतो राजरोजपणे वाळू त्या ठिकाणी चालू आहे या सगळ्यांचं कारणामुळेच ही गुन्हेगारी वाढलेली आहे आणि हे सगळे दोन नंबरचे धंदे आमदार त्या ठिकाणी राज आश्रय देत आहे असं आमचं मत आहे त्यामुळं या दोन नंबरच्या धंद्याला आळा घातला पाहिजे असं आम्हाला पोलीस प्रशासनाला विनंती आहे नाही राज रोजपणे जे काय आरोपी आहे त्यांचे जर फ्लेक्स त्या ठिकाणी लागत आहे पोस्टर त्या ठिकाणी लागत आहे स्टेटस त्या ठिकाणी लागत आहे अगदी गोळीबार करायच्या काही तासापूर्वी त्या ठिकाणी बॉस म्हणून स्टेटस ठेवून त्या ठिकाणी सांगताय आणि काल परवा आमदार स्वतः म्हटले की विरोधकांना गाडून टाका आम्हाला शंका आहे की अशा बंदुकीच्या धाकेनी ते विरोधकांना गाडू पाहू इच्छित आहे का काय पण आमचं काय होऊ नवू परंतु या शहराची कायदा सुव्यवस्था निश्चितपणाने त्यांनी गाडून टाकली असं आमचं मत आहे आणि ह्याच कारणास्तव येत्या निवडणुकीमध्ये योग्य तो, तो पद्धतीने जनता जनार्दन त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही असं माझं प्रामाणिकापर्यंत हा विषय आपण नेणार या ठिकाणी ज्या व्हिडिओमध्ये अशा पद्धतीचा तिने स्वतः त्या ज्याच्यावर गोळीचा हल्लाबार झाला आहे त्यांनी स्वतः त्या ठिकाणी कबुली दिलेली आहे त्या आधारेवर पोलीस प्रशासन काही कारवाई करणार आहे का नाही याचा जाब विचारायला आम्ही या ठिकाणी आलो तुमच्याच पक्षाचे आहे उपरगावमध्ये जर तुम्ही सांगता की बिकट परिस्थिती आहे निश्चितपणे त्यांच्या कानावर निश्चितपणाने वेळोवेळी आम्ही डी वाय एस पी साहेब असतील एस पी साहेब असतील किंवा या पोलीस स्टेशनमध्ये असतील आम्ही सातत्याने दर महिन्याला दीड वर्षापासून अशा पद्धतीचे निवेदन देत आहोत आपल्याला ज्ञात असेल त्याच्यावरून आम्ही अनेकदा आंदोलन देखील मोर्चा देखील काढलेला आहे परंतु कुठल्या तरी राजकीय स्थानिक दबावापोटी कुठलीच कारवाई या ठिकाणी होत नाही आहे काल परवा तडीपारी यादी जाहीर झाल्यानंतरही अशा प्रमुख गुन्हेगारांना त्या तडीपारी यादीमध्ये स्थान का मिळालं नाही हा खरं तर आमच्या कोपरगावकरांसमोर पडलेला प्रश्न आहे पोलिसांचं हो। म्हणणं असं आहे की दोन्ही गुन्हेगारी जे आहेत त्यामुळे त्याचा शोध पोलीस प्रशासनाने घ्यावं आमचे माफक एवढीच अपेक्षा आहे की दहा दिवसापूर्वी झालेली गोळीबारानंतर त्याच्यावर कुठली कारवाई न झाल्यामुळं ज्याला मछारीत मराठीत म्हणतो म्हातारी गेल्याचं दुःख नाही पण काळ सोकवतो कुठल्या तरी रास्त्या हक्तक्षेपामुळं त्या ठिकाणी थांबवलं गेलं आणि त्याच्यातूनच हा प्रकार घडला आमच्या मुली त्या ठिकाणी होत्या शालेय मुली विद्यार्थिनी युवक स्वामी समर्थाचं केंद्र असल्यामुळं गुरुवार असल्या कारणास्तव त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी होती आणि अशा स्थळी पोलीस स्टेशन okay. पासून अगदी घडती ही निश्चितपणाने कोपरगाव बिहार झालेला आहे काय अशी प्रश्न किंवा विचार आमच्या मनामध्ये आल्याशिवाय राहत नाही मी असं म्हणतो पोलीस स्टेशन नाही पूर्ण प्रशासनच याला जबाबदार आहे गेल्या दोन वर्षापासून ज्या ज्या वेळी तहसीलमध्ये आढावा बैठक झाली दरवेळी विवेक भाई यांनी हा प्रश्न हायलाईट केला होता की रेशनचा जो काळा बाजार आहे तो थांबवला पाहिजे याच्यात कोण कोण आहे ते पकडले पाहिजे पण लोकप्रतिनिधींना या गोष्टींमध्ये इंटरेस्ट नाही लोक त्या गोष्टींसाठी रात्री दोन दोन वाजता लोकप्रतिनिधी गुंडांना सोडवायला येऊन बसता गेल्या दीड वर्षात जर बघितलं धर्मग्रंथाची विटंबना झाली दोन धर्मांमध्ये ते निर्माण झाली महिला सुरक्षित नाही दोन नंबर वाले सगळे फोफावलेले आहे रेशन वॉर्ड चालू आहे आज राजरोज वाळू चालू आहे तहसील असेल पोलीस स्टेशन असेल हे सगळे त्याच्यात सामील आहे माझं तर म्हणणं एवढंच आहे भैया का नुसते यांनी काल चार चार नावं घेऊन फक्त आपली बोळव केलेली आहे त्या स्टेटमेंटमध्ये प्रसारमाध्यमांमध्ये त्या आरोपीचे सगळीकडे क्लिप फिरत आहे त्याच्यामध्ये जे जे नावं त्यांनी घेतलेले असतील मग ते लोकप्रतिनिधी असतील त्यांचे पी असतील यांना सगळ्यांना सह आरोपी केलं पाहिजे जर त्यांनी सह आरोपी केलं नाही तर आम्ही याच्यापेक्षा मोठ्या तीव्र प्रमाणात शहरात लढा उभारणार आहोत कित्येक वेळा त्यांना सांगितलं का रेशनचा काळाबाजार बंद केला पाहिजे याच्यात कोण कोण आहे आमचे जर कार्यकर्ते असतील तर शंभर टक्के तुम्ही त्यांना जेलमध्ये टाका स्वर्गीय शंकररावजी साहेब असतील बिपिन दादा असतील यांनी कधीही कोणाला दोन नंबरचे धंदे करायचे शिकवले नाही किंवा पाठराखण केली नाही आमच्या छोट्याशा कार्यकर्त्याकडून जाणपर्व चूक झाली तर काय तुम्ही ट्रीटमेंट दिली हे सगळ्यांना माहिती मग तीच ट्रीटमेंट तुम्ही आता त्यांना देणार आहे का आमची तर इच्छा ती ट्रीटमेंट त्यांना द्यावी ज्यांचे ज्यांचे नाव त्या मध्ये आलेले असतील तुमच्याकडे नसतील तर आम्ही त्या क्लिक तुम्हाला देतो या सगळ्यांवर सह आरोपी म्हणून गुन्हा दाखल करावा अन्यथा आम्ही याच्यापेक्षा मोठं आंदोलन इथं विवेक बायकोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली उभारणार आहोत एवढेच मी तुम्हाला चेतावणी देतो

त्यांची नावं आम्ही घेतलेली आहेत शोध घेण्याचं काम स्थानिक पोलीस एम सी बी सर्वांच्या मदतीने चालू आहे जास्तीत जास्त आरोपी निष्पन्न करून त्यांना आम्ही अटक करणार आहोत नऊ तारखेला तार के गोळीबार केली त्याच्यावर राजकीय गोळीबार झालेला नव्हता त्याच्यामध्ये त्याला वेपर होतं होता त्याचे खेळ उडून त्याचा गुन्हा दाखल होता परंतु हे आरोपी बाहेर तालुक्यामध्ये इतर इतर पळून गेलेले असल्यामुळे ते आपल्याला मिळाले नव्हते दरम्यानच्या काळात ते ले ले हो या एक दोन दिवसात मिळतील अशी आमची अपेक्षा होती त्यावेळेला नेमकं त्यांच्यामध्ये हे टोळी युद्ध झालं आणि त्यांना गणेशोत्सवात तडीपारी राबवली असे माहिती एक मिनिट तुमची माहिती अपूर्ण आहे गणेश उत्सवात गेल्या पाच वर्षात या वर्षी सगळ्यात जास्त फक्त आली झाली की नाही नाही तिला नाही त्यांची बजावणी पण झाली त्यांना बाहेर पण काढतो सर्व दिली आहे कुठल्याही हवं धंद्याला कुठल्याही प्रकारचं पाठबळ किंवा अवैध धंद्याला परवानगी कुठलाही प्रशासकीय शासकीय अधिकारी देत नाही जर असे कुठे असतील तर आम्ही आजपासूनच कारवाई करू